दिवाळी सणाचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे यावर्षीही माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या नेतृत्वाखाली एक दिवा शहिदांच्या साठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर पश्चिम महालक्ष्मी मंदिर तलावाजवळील अमर जवान शहीद स्मारक या ठिकाणी हा उपक्रम किरण भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 12 वर्षांपासून सुरू आहे. यावेळी शहरातील आजी माजी सैनिक तसेच अनेक मान्यवर या उपक्रमात आवर्जून सहभागी होत असतात. ज्यांच्या बलिदानामुळे आपण हे सणवार उत्सव निर्विघ्नपणे साजरे करत असतो, अशा जवानांच्या प्रती सद्भावना व्यक्त करून देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून हा उपक्रम यापुढे देखील अधिक मोठ्या प्रमाणात सुरू राहणार असल्याचे किरण भोईर यांनी म्हटले आहे. यावेळी किरण भोईर यांच्यासह रचना भोईर, समाजमित्र तात्यासाहेब सोनावणे तसेच शहरातील आजी माजी सैनिक तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते.
भारत माता की वंदे वंदे. आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छा देताना एक विशेष आनंद वाटतो की गेल्या एक दशकाहून, म्हणजे जवळपास 12 वर्ष झाली, हे 12वं वर्ष आहे आणि या बदलापूरमधील अमर जवान शहीद स्मारक या ठिकाणी हा जो उपक्रम चालू केला तो म्हणजे की एक दिवा शहीदांसाठी. खऱ्या अर्थाने मला सांगावंसं वाटेल की ही एक चळवळ चालू झाली पाहिजे ती यासाठी की आपण सर्वच सण साजरे करतो, अतिशय जोशाने उत्साहात साजरे करतो, परंतु सर्व सण साजरे करत असताना ज्यांची आपल्याला आठवण व्हावी, ज्यांच्यामुळे सण साजरे करतो, ज्यांनी या देशासाठी ज्यांचं रक्त वाहलं आणि त्यांची आठवण म्हणून या दिवाळीच्या निमित्ताने आपण एक दिवा या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांची आठवण म्हणून आपण या ठिकाणी हा सण साजरा करतोय. हा मला एक वेगळं सांगावंसं वाटेल की बघा, ज्यावेळेस देशावर जेव्हा संकट येतं त्यावेळेस या देशाचा जवान, या देशाचा सैनिक, माझी आई, माझी पत्नी, माझा मुलगा हा कुठे आहे, काय करत असेल याचा विचार न करता हा त्वरित मेसेज मिळाल्या मिळाल्या देशाच्या रक्षणासाठी जातो. आणि आपण इकडे जर बघितलं की आपला मुलगा जर नजरेआड जरी झाला तरी आपलं काळीज पिळवटून जातं. मग त्यांच्या भावना नाही आहेत का? हे सर्व या विचारांनी की माझा देश आणि माझी माती या विचारातून या देशाचा सैनिक या सीमेवर लढत असतो आणि त्यांची आठवण म्हणून आपण या ठिकाणी अमर जवान शहीद स्मारक इथे एक दिवा त्यांच्यासाठी लावला जातो. खऱ्या अर्थाने जे जवान शहीद झालेत, जे जखमी झालेत, त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून हा तिरंगा अधिक अधिक तेजस्वी होत गेला. आणि म्हणूनच या बदलापूरमध्ये सर्व माजी सैनिक, सर्व सैनिक या पवित्र ठिकाणी इथे येऊन 15 ऑगस्ट असेल, स्वातंत्र्य दिन असेल, प्रजासत्ताक दिन असेल, कारगिल विजय दिवस असेल, हे सर्व दिवस आपण न विसरता आठवणीने या ठिकाणी येऊन आपल्या या सैनिकांना, हॅलो, हॅलो, आपल्या या सैनिकांना आपण जी आपल्या मनामध्ये जी भावना आहे ती या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्या ठिकाणी व्यक्त करत असतो. आजचा दिवस म्हणजे जी दिवाळी सर्वच आपण जे सेलिब्रेट करतो, जी आपण सुखाची शांततेची जी झोप घेतो, ज्या अर्थी तात्यासाहेबांनी सांगितलं की जो सीमेवरचा प्रत्येक जवान डोळ्यामध्ये तेल घालून जो अहोरात्र याचं रक्षण करत असतो आणि त्यांच्यामुळेच आपण हा दिवस या ठिकाणी बघत असतो. म्हणूनच आज त्यांची ही आठवण नक्कीच काढली पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की ही चळवळ या ठिकाणी आपण तयार केली पाहिजे. फक्त सीमेवर जाऊन लढणं म्हणजे देशभक्ती तर हो, हीच खरी देशभक्ती आहे, परंतु प्रत्येक जण हा काही सीमेवर जाऊ शकत नाही. म्हणून देशभक्ती जर आपल्याला करायची असेल तर स्वच्छतेच्या बाबतीत असेल, आपल्या कामातून आपला इमानदारपणा, आपल्या या जे महाराष्ट्रातील या देशातील जे महापुरुष आहेत त्यांचे स्मारक असेल, असे पवित्र स्थळ असतील, याचं जतन करणं, त्याचं पावित्र्य राखणं हे देखील एक देशभक्तीचाच भाग आहे. त्यामुळे आपण सर्वच देशभक्त या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना या दीपावलीच्या शुभेच्छा देतो. यानंतर सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले आपले माजी सैनिक आहेत, त्यांना आपण भेटवस्तू देखील देणार आहोत. आणि विशेष मला सांगायचं आहे की मागील 3 वर्षापासून आपण पाठपुरावा करून या शहीद स्मारकाचं नूतनीकरण करतोय. नूतनीकरण म्हणजे नव्याने बांधतोय. पूर्णपणे या महालक्ष्मी तलावाचा कायापलट आपण इथे करतोय. त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि आमच्या सैनिकांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन देखील केलेलं आहे. त्यामुळे येत्या काही महिन्यातच या संपूर्ण परिसराचा कायापलट झालेला असेल आणि येणाऱ्या नवीन वर्षी आपण नवीन शहीद स्मारक असेल त्या ठिकाणी आपण हा कार्यक्रम करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, वंदे मातरम.
Lokpalak news, Badlapur.